मित्रांनो नमस्कार. तर मी बघा सव्वा नऊ वाजलेला आहे आता. तर मी चालले आहे मासे घ्यायला. तर मला मासे खाऊशी वाटल्यात अचानकच अचानकच खाऊशी वाटलं. तर म्हणलं आज बुधवार पण आहे, चला तर म्हणलं मासे खायला, आपलं मासे घ्यायला. तर बघ बांगडा भेटतोय का काय भेटतो बघते, काय भेटलं ते आणते, नाही भेटलं तर मग रिटर्न वापस घरी येते. बघू चला मग. बघा बाजारात बघा किती गर्दी आहे. नऊ वाजून चालली तरी गर्दी आहे बघा. अजून मी अलीकडेच आहे, अजून बाजारात पण नाही गेले. तवरच बघा या काही इथं बसल्यात बघा. तर आले बांगडा घ्यायला बघा. सत्तर रुपये पावशेर आहे म्हणतात, अर्धा किलोचे एकशे चाळीस म्हणतात. मी म्हणलं एकशे चाळीस नाही एकशे तीस रुपये तरी घ्या निदान. बघूच आता बघा तुम्ही. बांगडा चेक करते मी, हे असं कडक आहे का बघायचं बरं का कधी पण.
शिरा मारू तुकडे.
अर्धा किलो द्या मामा.
काय करू? काय होत?
मासे बघा
थोडं बारीक देतो.
बघा मासे कसे आहेत तिथं बाजारातले बरं का हे मासे.
पावशे बस का?
आणि हे काय आहे कोळंबी.
सत्तरचे. शिरा मारू तुकडे.
आणि हे तर तुम्हाला माहिती आहे पिवळं वांबे आणि हे काळं वांबे. मला तर काळा वांब अजिबात आवडत नाही, पिवळं वांबच आवडतं. आणि हे मासे रवू आहेत बरं का, तुम्हाला पण माहितीच असेल. ते भाऊ बघत होते, त्यांना वाटतं एकटेच मी बडबड करते, पण ऍक्च्युली एकटेच बडबड नाही, मी तुम्हाला सांगत असते म्हणून त्यांना म्हटलं मग बरं का म्हणते. तर हा रऊ मासा बघा कसला मोठा आहे बघा, बघितला का? लोकांना गाड्या सुद्धा दिसत नाही. चला तर मग मासे घेते मी. चेहरा चांगला वाटतं का माझा? कमेंट मध्ये सांगा. बघा जाडे जा
शिरा मारू तुकडे.
तीन बसले अर्धा किलो मध्ये. बरं ठीक आहे दाखवा. बघा तीनच मासे बसले अर्धा किलो मध्ये. चिरा मारा पण हे डोळे काढा आणि वरच पण काढा, ते फक्त डोकं राहू द्या आणि पोटातली घाण पण काढा. तरी घरी गेल्यावर पण थोडं, आणि शेपूट पण कापा.
चिरा मारू का?
हा हा चिरा मारा ना का, कारण फ्राय करूनच खायचंय मला.
चिरा चिरा शेपूट काप.
हो शेपूट कापा आणि डोळे काढा ना भाऊ. डोळे काढले का? आणि हे वरचं पण काढा, तळताना त्रास होतो. हा काढा ते. तुम्ही पण असेच मासे घेत जावा, कारण आम्ही मुंबईला ना असेच मासे घ्यायचो. चला मग मी मासे घेते. तर ते मासे कापून साफसफाई करून व्यवस्थित व्यवस्थित द्यायला लागल्यात. तुमच्या इथं पण तसंच देत असेल आणि प्रत्येकाच्या इथं असंच मासे देत असतात तर सांग. त्याचे हाय बघा पैसे. अं, एकशे तीस, तर तुम्ही वीस रुपये द्या. एकशे तीस रुपयाचे अर्धा किलो मासे घेतले. चला आता मग फ्राय करून खाऊ. पुढच्या वेळेस दुसरे मासे खाऊ, कारण परत श्रावण महिना लागला ना परत काहीच खाता येणार नाही. चाका खाली मांजर घुसली. पहिले तर वरती बसली होती, मी घाबरले तर खाली आली आणि उडून परत चाका खाली गेलती बरं का. आईला काय मांजर सतवायला लागली. कुणाची आहे का पाळलेली का? चला पटमनी जाऊ. तर फायनली मी घरी आलेले आहे आणि हे गेल्यात, दादाला तब्येत ठीक नाही तर दादाला घेऊन दवाखान्यात गेल्यात आणि मी इथं आपल्या रूममध्ये आले. तर हे बघा मच्छी फ्राय करायचे मला. मी आणि दिदूच खाणार आहे, मी बाकीचे कोणी खाणार नाही. त्यामुळं मग मी म्हटलं साधा सिंपल तळते पटमने आपलं. परत हे उ तुम्हाला माहिती आहे उद्या गुरुवार आहे तर मला काही चालत नाही वशाट मशाट. तर परत हे सगळं किचन पुसावं लागणार, सगळं भांडे वगैरे साफसफाई करावं लागणार. तर पटमने आपलं थोडं तेल टाकले, थोडं म्हणजे भरपूरच तेल टाकले, कारण मासे म्हणलं तर तळायला लागणारच. तर बघा सिंपल पद्धतीने तळते. चला तर मग चला तर मीठ घेते. बघा मीठ अजून जरा घ्यावं लागेल का मिनटं. हा मीठ जरा जास्तच घेते नाही का. आणि हळद जास्त काही नको, हे का नाही, थोडंसं हळद पण जास्तच घेते. आणि प्लस मसाला, मसाला छान वाटतं. अजून जरा मसाला घेते. ओके. तर मसाल्याचा डब्बा मसाल्याच्या जागेवर, म्हणजे काय होतं माहिती आहे का, जिथल्या तिथं गेलं. आता हे बघा हाताने लावून घ्यायला पाहिजे.
ते तेलात गेलं की होतं एकत्र, एवढं काही टेन्शन नाही घ्यायचं. आपण तेलात पण हे मसाला टाकणारच आहे ना, तर सिंपल पद्धतीने तळायचं. चला तर बघा सगळीकडं मग आता डायरेक्ट तुमच्या समोरच हे पण आणि मसाला पण आहे ना थोडा काय करते तेलात टाकते मी, जे लागल आहे का नाही, एकदम कडकमध्ये. वा यो एका तळलं. आता हे सगळं मसाला तेलात टाकून टाकते. बघा तेल कसं उडतंय. एक पाच मिनिटं तरी ना असंच थांबावं लागणार आहे, कारण हे अक्क आहे ना ह्या साईडचं कडक तळल्याशिवाय ना आपल्याला पलटी करता नाही येणार. आणि जरी करायला गेलो ते चिकटणार. त्यापेक्षा एक म्हणजे तीन चार मिनिटं तरी निदान नाही का. आणि मला ना मासे असे कुरकुरीत आवडतात तळलेले, पण एवढं कुठं कुठानं करायचं म्हणून म्हटलं नाही का, सिंपल साधं. अर्धा किलो मासे घेऊन आले. आत्ताशी मॅडम आलेत म्हणून मोबाईल पकडल्यात, नाहीतर एकटीनेच मोबाईल मी एकटीच करते. स्टँड नाही आपल्याकडे, किती प्रॉब्लेम आहे आता. स्टँड घेऊ लवकर. लांब थांबा बघा, उडतात हे. हो कसा वास छान येते का? जर अद्रक लसूणचं पेस्ट वगैरे टाकलं असतं ना भारी वास आला असता अजून थोडंसं नाही का. सारखा उडल बाई.
उडायला लागले.
हम्म. तर मित्रांनो मस्तपैकी हो का कडक कडक तळलेला आहे बघा. हे बघा एक नंबर तळलेला आहे. मी तुला तुम्हाला खाऊन पण दाखवेल. आणि गॅस ना बारीक करायचं बरं का जरा, म्हणजे जेणेकरून कडक मासे. आणि मासे घेताना पण तुम्हाला मी दाखवले, असं हात लावून चेक करून घ्यायचं. कधी पण असं कडक लागलं तर घ्यायचं, मिळमिळीत लागलं की अजिबात घ्यायचं नाही, म्हणजे ताजं बरं का.
असं अजून एक पाच मिनटं, जवळजवळ मला बघा वीस पंचवीस मिनिट, हा वीस मिनटं तरी गेले बघा मासे तळायला. बारीक मोठं बारीक मोठं असं गॅस करते, जेणेकरून नाही का मासे कडक तळायला. मला असं वाटतं फायनली मासे तळलेले आहेत, म्हणजे तळून झाले व्यवस्थित. तर मला असं वाटतं गॅस बंद करावे, तर मी करणारच आहे आणि गॅस बंद करतेच. चला मग तुमच्या समोरच गॅस बंद करते, दिसतंय का तुम्हाला? ओके, बंद केला. चला मग या खायला. मस्तपैकी तळलेले मासे आहेत, हे घेतले मी, आता खाते तुमच्या समोरच. इकडे बघा, कुरकुरीत तळले. जाडे मासे काय घ्यायचे, कारण ह्याच्यात नाही का काटे नसतात, काटे कमी असतात जरा. तर बघा मस्त लागतात. बारीक मासे घेतले ना लय काटे असतात आणि खाता नाही येत मग. आणि मासे ना नेहमी नुसतं खायचं, रस्स्याबरोबर चपाती खायचं. का नुसतं खायचं ते पण सांगते तुम्हाला रिझन, कारण काटा असेल ना तर लागतं आपल्याला, मग काढून फेकता येतं. भाकरी बरोबर असलं ना मग गिळलं जातं, मग नरड्यात अडक काय ना काय काय कुठलं ना हो, त्यापेक्षा नुसतं खाल्लेलं परवडतं. चला मग या मग मासे खायला.